स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या भीमशक्ती लेबर संघटनेच्या वतीनं आज इचलकरंजीत स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत असून LLP या खाजगी ठेकेदार कंपनीवर तात्काळ कारवाई करावी या मागणीचं निवेदन महानगरपालिकेच्या आयुक्तांना देण्यात आलं. इचलकरंजी शहरातल्या स्वच्छता व्यवस्थापनासाठी नियुक्त केलेल्या LLP या खाजगी ठेकेदार कंपनीच्या अकार्यक्षमतेमुळं संपूर्ण इचलकरंजी शहरात डेंग्यूसह अन्य रोगराई वाढण्याचा धोका निर्माण झालाय. या संदर्भात आज भीमशक्ती लेबर संघटनेच्या वतीनं महापालिका आयुक्तांकडे ठेकेदार कंपनीविरोधात तात्काळ कारवाई करण्याबाबतचं निवेदन देण्यात आलं. 6 जून 2025 रोजी झालेल्या बैठकीत महापालिका आयुक्तांच्या उपस्थितीत या ठेकेदार कंपनीला शहरातला कचरा व्यवस्थापन आणि सफाई कामकाज अधिक काटेकोरपणे पार पाडण्याबाबत आदेश देण्यात आले होते. मात्र त्यानंतरही कंपनीकडून कोणतीही ठोस पावलं उचलली गेली नाहीत. राजीव गांधी झोपडपट्टी, जाधवमळा, लालनगर, लाखेनगर या भागात साचलेला कचरा, उघड्यावर पडलेले कुजलेले पदार्थ, वाढती डेंग्यू मच्छरांची संख्या यामुळं आरोग्य धोक्यात आले. महापालिका प्रशासनाकडून वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा या कंपनीकडून कामात कोणतीही सुधारणा दिसून आलेली नाही. दरम्यान आज भीमशक्ती लेबर संघटनेच्या शिष्टमंडळानं महापालिकेला याबाबतचं निवेदन देत 7 दिवसांच्या आत ठेकेदार कंपनीवर कठोर कारवाई करावी, अन्यथा महापालिकेच्या दारात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येईल, यामुळं शहरातील आरोग्य व्यवस्था कोलमडण्याची शक्यता आहे, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे, राहुल जावळे, सनी जावळे, महेश लाखे यांसह इतर पदाधिकारी उपस्थित होते.